नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवन कार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण सव्वीसाव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. भक्तिसभा. टिपूर चांदणं पडलं होतं. कुंडलिका नदीचा परिसर त्या चंद्रप्रकाशात अतिशय मोहक दिसत होता. पूर्वेकडून वर आलेलं चंद्रबिंब कुंडलिका नदीतही उतरलं होतं. मासे, पाणसाप अथवा अन्य जलचर प्राण्यांची हालचाल होताच ते चंद्रबिंबही हालत होतं. नदीकाठच्या एका खडकावर बसून पांडुरंग शास्त्री त्या चांदण्यांचा मनमुराद आनंद लुटत होते. चांदणं हा विषय तर त्यांच्या अत्यंत आवडीचा, म्हणून चांदण्यांचे दिवस साधूनच ते त्या दिवशी मुद्दाम रोह्याला आले होते. नदीकाठी बसल्या बसल्या ते सभोवतालच्या परिसराचं अवलोकन करत होते. कुंडलिका नदीच्या पश्चिम दिशेला तेव्हा काही पडाव किनाऱ्यावर लागले होते. पडावाची ही वाहतूक नित्याचीच झाली होती. पडावावरचे मिणमिणते दिवे त्या पडावांच्या अस्तित्वाची जाणीव देत होते. त्या दृश्याकडे बघत पांडुरंग शास्त्री शेजारी बसलेल्या शंकरराव पाध्यांना म्हणाले, या चांदण्यात ते पडाव किती सुरेख दिसतात नाही का? हो ना. चांदण्या रात्री पा पडावावरून <clears throat> चांदण्या रात्री पडावावरून विहार करायला केवढा आनंद मिळत असेल नाही? क्षणभर थांबून तेच पुढे म्हणाले, बाकी त्या चालकांचं चांदण्यांकडे कशाला लक्ष असणार? दिवस रात्र व्यापार करून राबायचं आणि दुसऱ्या दिवशीची चिंता उराशी बाळगून झोपी जायचं. त्यांच्या दृष्टीनं कसलं चांदणं आणि कसलं काय? पाध्येंनी नुसतीच संमतीदर्शक मान हलवली. मग काहीतरी आठवल्यासारखं करून पांडुरंग शास्त्री म्हणाले, पाध्ये, या पडावावरून आठवण झाली, परवा मी कोळ्यांमध्ये गेलो होतो. पुन्हा? हो, पुन्हा पुन्हा गेलं पाहिजे. मागच्या वर्षी मी पहिल्यांदाच कोळी लोकांमध्ये गेलो होतो, एकटाच. काय तेव्हाची त्यांची परिस्थिती सांगावी. गेल्या अनेक पिढ्या त्यांच्या जिभेवर नुसत्या शिव्याच नाचत आहेत. त्यांच्या मुखाला सतत दारूचीच दुर्गंधी येत असते. सभ्यता आणि संस्कार यांचा त्यांच्या जीवनाला स्पर्शही झालेला नाही. समलिंगाबद्दल तर काही विचारू नका. पाध्ये, आपल्यासमोर हे फार मोठं आव्हान आहे. भारताच्या या संपूर्ण किनारपट्टीतच मला परिवर्तन अपेक्षित आहे. अन्य भागात मात्र आपल्या स्वाध्याय कार्याला उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. शंकरराव पाध्ये त्यांचं बोलणं मन लावून ऐकत होते. अलीकडे पाध्येजी रोहायला राहत नसत, परंतु पांडुरंग शास्त्री रोह्याला येणार हे समजताच ते मुद्दाम रोह्याला आले होते. पुष्कळ दिवसांनी पांडुरंग शास्त्रींशी त्यांना अशा तऱ्हेनं सुखसंवाद साधता येणार होता. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्यावर त्यांनी विचारलं, भक्तिफेरीत पुष्कळ प्रांतातील गावखेडी संपर्कात आली असतील नाही?
अहो, एकोणीसशे अठ्ठावन्नपासून आता एकोणीसशे एकोणसत्तरपर्यंत आपल्या लोकांनी कच्छ, सौराष्ट्र, गुजरात, महाराष्ट्र यामधील कित्येक गावं प्रभुविचारांनी भारली आहेत. निस्वार्थ भावानं घरोघर फिरण्याची आता त्यांना सवय जडली आहे. भारतीय संस्कृतीवर चढलेली धूळ झटकण्याचा यशस्वी प्रयत्न करत आहेत. यात तरुणांची संख्या किती आहे? पाध्ये, ती एक आश्चर्याचीच गोष्ट आहे. तरुण वर्गच अतिशय उत्तेजित झाला आहे. हा तरुण वर्ग स्वाध्याय कार्याचा खरा आधारस्तंभ बनलाय. तुम्हाला सांगतो, देशाच्या कानाकोपऱ्यात हे तरुण मोठ्या उत्साहाने हिंडतायत. मध्यंतरी एक प्रश्न निर्माण झाला होता, पण आता तोही पाध्येंनी मध्येच विचारलं. हे लोक नुसते फिरतात हे समजलं, पण त्यातून काही निष्पत्ती होते की नाही किंवा काही बदल? अर्थात, पण हेही ध्यानात ठेवा, एकदम बदल कधीच घडून येत नसतो. आज एखाद्या स्वाध्यायी भक्तीचे विचार घेऊन गावात गेला आणि उद्या संपूर्ण गाव बदलला असं होत नाही. त्यासाठी आवश्यक वेळ द्यावा लागतो. एक मात्र खरं, आपण योग्य मार्गावरून चाललो आहोत याचे पडताळे मिळत आहेत. तुम्हाला कच्छमध्ये घडलेली ती हकीकत सांगतो. कच्छमध्ये एक गाव होतं. त्या गावात कडवा पटेल लोकांचीच वस्ती होती. त्या लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती. लोक श्रीमंत होते, कुणाला व्यसन मात्र नव्हतं. ते सर्व ग्रामस्थ हिंदू होते, परंतु त्यांचं आचरण मुस्लिमांप्रमाणे होतं. कारण इसवी सन आठशेमध्ये कुणीतरी इमाम तिथे आला होता आणि त्याच्या प्रभावात येऊन हे लोक त्याच्या कच्छपी लागले होते. त्यांनी मुस्लिम आचारविचार पत्करले होते. व्यवहारात मुस्लिम पद्धती आल्या होत्या. त्या गावात एक ज्योतिर्धाम होतं. गाववाल्यांचं ते श्रद्धास्थान होतं. त्या ज्योतिर्धामात मूर्ती नव्हती. मुस्लिमांप्रमाणे डोक्यावर फडकं टाकून लोक त्या ठिकाणी उपासनेसाठी जात. अंतिम संस्काराच्या वेळीसुद्धा हे लोक दहनाऐवजी दफन करायचे. गावात कुणाकडे लग्न कार्य असलं म्हणजे मौलवी यायचा, लग्न तोच लावून द्यायचा. लग्नात देवाच्या नावाचा भाग ठेवला जात असे. तो हजारो रुपयांचा असायचा. देवाचा हा भाग मौलवीनं नेण्याची प्रथा पडली होती, किंबहुना तशी प्रथा पाडली गेली होती. अशा तऱ्हेनं मौलवींनी लाखो रुपयांची कमाई केली होती. या मौलवींची गावावर दहशत असे. लग्न समारंभाच्या वेळी तो नेमका यायचा. त्याच्या विरुद्ध विद्रोह करण्याची कुणालाही हिंमत होत नसे. शेकडो वर्ष असंच चाललं होतं. एकोणीसशे साठपासून तिथे स्वाध्याय कार्याला सुरुवात झाली आणि हळूहळू गावात बदल घडून यायला लागला. एवढी हकीकत सांगून पांडुरंग शास्त्री म्हणाले, आता त्या गावातली परिस्थिती पुष्कळ बदलली आहे. मौलवींची अलिखित सत्ता त्यांनी झुगारून दिली आहे. अजून काही वर्षांनी संपूर्ण गाव स्वाध्यायी बनून जाईल याविषयी मला खात्री आहे. अशा किती घटना सांगायच्या. दरोडेखोरांनी बंदुका खाली ठेवल्या आणि ते स्वतःच्या पायावर उभे राहिलेत. दारुड्यांनी दारू सोडली आहे आणि ईश्वरभक्तीबरोबर ते नीटनेटका संसार करू लागले आहेत. राजकोट, पोरबंदर, वेरावळ अशा ठिकाणी गुंडांचा फार जोर असे.
प्रशासन, यंत्रणा, कायदे कानून जणू त्यांच्यासाठी नसायचेच. ते गुंड आता स्वाध्यायी बनले आहेत आणि आदर्श नागरिक म्हणून तेजस्वीतेनं जीवन जगत आहेत. अनेक उधळलेले संसार पुन्हा स्थिरस्थावर झाले आहेत. किती म्हणून उदाहरणं द्यायची? पाध्ये, हा दृश्य परिणाम आहे. अदृश्य परिणाम तर फार मोठा आहे. आता सांगा, भगवंताला हेच अभिप्रेत आहे ना? अर्थात परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे हेही महत्त्वाचं आहे. पाध्ये, आम्ही कोणाला बदलायला गेलो नाही किंवा शिकवायला गेलो नाही, तरीही हा बदल घडून आला. इतकं बोलून पांडुरंग शास्त्रींनी नदीच्या पश्चिम पात्राकडे दृष्टिक्षेप टाकला. मगाचे पडाव आता तिथून निघून गेले होते. नदी किनारी सामसूम झाली होती. फक्त टिटव्यांचा कर्कश आवाज मधूनच शांततेचा भंग करून जात होता. नदीवरच्या दगडी पुलावरून क्वचित एखादा वाटसरू दिसत होता. पाध्येंचंही त्या दगडी पुलाकडे लक्ष लागून राहिलं होतं. सहजगत्या ते म्हणाले, दादा, त्या पुलावरून तुम्ही मारलेली उडी आठवते ना? पांडुरंग शास्त्रींनी हसून मान डोलावली. ते दोघे रोह्यात शिकत असतानाची गोष्ट. एका संध्याकाळी पाध्ये आणि पांडुरंग गावाबाहेर फिरायला गेले होते. घरी परतताना ते दगडी पुलावर आले. पांडुरंग सहजगत्या म्हणाला, पाध्ये, तू या पुलावरून उडी मारून दाखवशील का? म्हणजे काय, सहज दाखवीन, पण तू मारशील का? पांडुरंगानं लगेच कपडे काढले आणि पुलावरून पाण्यात सूर ठोकला. ते पाहून पाध्ये चांगलाच धसकावला. पांडुरंग लगेच असलं साहस करून दाखवील असं त्याला वाटलं नव्हतं. आता आपल्यालाही उडी मारावी लागणार या विचारानं त्याचं धाबं दणाणलं. त्यानं पांडुरंगाचे कपडे गोळा केले आणि घराकडे पळ काढला. त्या प्रसंगाची आठवण होऊन पांडुरंग शास्त्री म्हणाले, चांगला स्मरणात आहे तो प्रसंग. त्या प्रसंगाची आठवण होऊन दोघेही मनसोक्त हसले. क्षणभर शांततेत गेल्यानंतर पाध्येंनी काहीतरी आठवल्यासारखं करून विचारलं, मगाशी कसला तरी प्रश्न निर्माण झाला होता असं तुम्ही म्हणाला होता. हां, सांगतो ना. अहो, दोन वर्षापूर्वी आपला एक स्वाध्यायी बांधव मला म्हणाला होता, आम्ही खेड्यात जातो पण शक्ती अपुरी पडते, आणखी पुष्कळ लोकांची सोबत हवीशी वाटते, पण संस्कृतीची आणि कार्याची माहिती असणारे फारच थोडे लोक आहेत. मग अभ्यासिका तयार करून आणि माझ्या प्रवचनांची पुस्तकं वाचायला देऊन कार्यकर्ता उभा करूया असं त्याचं म्हणणं पडलं. पण अखेर एक उपाय मी सुचवला आणि तो सर्वांना मान्य झाला. कोणता? पांडुरंग शास्त्रींनी त्या उपायाची थोडक्यात कल्पना दिली.
आजच्या काळात शिकलेल्या लोकांना परीक्षेसाठी वाचायची सवय असते. शिवाय खेड्यापाड्यात जाऊन लोकांनी काम कसं करायचं हे शिकवण्यासाठी परीक्षेचं माध्यम सरळ सोपं वाटतं. मग आपण परीक्षा सुरू केली तर? हा विचार पांडुरंग शास्त्रीने त्या स्वाध्यायी बांधवांसमोर ठेवला. सर्वांनीच तो विचार उचलून धरला. हे सांगून पांडुरंग शास्त्री पुढे म्हणाले, अशा तऱ्हेनं तो प्रश्न मिटला. जिज्ञासू आणि प्रवेशक अशा दोन परीक्षा आपण घेतल्या. परीक्षार्थींची संख्या अवघी चाळीस होती. पुढे ती निश्चितच वाढेल. पाध्येने विचारलं, आणखी काय काय नवीन ठरवलंय? बरेच प्रयोग विचाराधीन आहेत. पुढच्या वर्षी शेतकऱ्यांची भक्तिसभा घेणार आहे. तरुणांसाठी काही करण्याचा विचार आहे. बघूया कोणती गोष्ट कसा आकार घेते ती. क्षणभर थांबून ते म्हणाले, आणखी एका शैक्षणिक प्रयोगानं मात्र आकार घेतला आहे. जयश्रीला पाठशाळेचं शिक्षण द्यायचं मी यावर्षी ठरवलं. चौथीत असतानाच मी तिचं नाव शाळेतून काढलं आणि तिच्यासाठी विनयाधिगम पाठशाळा सुरू केली. कुठे? तत्वज्ञान विद्यापीठात? नाही, भगवद्गीता पाठशाळेतच एका भागात सुरू केली. जयश्रीबरोबर आपल्या कित्येक स्वाध्यायांच्या मुलीही त्या पाठशाळेत आहेत. प्रत्येकीला डबा आणायची मुभा आहे, पण डब्यात पोळी भाजीच असली पाहिजे असा दंडक ठेवला आहे. आपल्या पाठशाळेप्रमाणेच त्या मुलींनी आपापले डबे भांडी हाताने धुवायची. बुधवार ते शुक्रवार या मुली तत्वज्ञान विद्यापीठात येतात. कशा? बसनं. विद्यापीठात थत्ते आणि जोशी हे दोन आचार्य त्यांच्याकडून धडे घोटवून घेतात. संस्कृतचं शिक्षण त्यांना मिळतंच, पण त्याशिवाय हिंदी, गुजराती आणि मराठी या भाषाही शिकवल्या जातात. शंकरराव पाध्ये हसून म्हणाले, दादा, अण्णांनी तात्यांना संस्कृत शिकवलं, तात्यांनी तुम्हाला संस्कृतबरोबर इंग्रजीचंही शिक्षण दिलं आणि तुम्ही जयश्रीला संस्कृत आणि इंग्रजीबरोबर हिंदी, गुजराती, मराठी ह्या भाषांचंही शिक्षण देत आहात, म्हणजे ती नक्कीच झेंडा लावणार. त्यांच्या बोलण्यावर पांडुरंग शास्त्री बेताना हसले. मग पुन्हा गंभीर होऊन म्हणाले, माझ्या मुलीचं ठीक आहे हो, पण संपूर्ण समाज खऱ्या अर्थानं सुसंस्कृत करायला हवा. जे शिक्षण विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधेल असं शिक्षण मला अभिप्रेत आहे. मुलुंडच्या शाळांमधून मी तसे प्रयोग करतो आहे, पण अजून म्हणावं तसं यश मिळत नाही. का बरं? जीवनप्रज्ञा विद्यालयं उत्तम सुरू आहेत की? पाध्येंचं म्हणणं खरं होतं. सौराष्ट्रातल्या राजूला गावामधलं तत्वज्योती, कच्छमधल्या वांढाय गावातलं ईश्वर भावना आणि नाशिकच्या लोणारवाडीतलं भावसौरभ अशी जीवप्रज्ञा विद्यालय सुरू करून पांडुरंग शास्त्रींनी शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणली होती. या सर्व संस्थांमधून पुढील उच्च शिक्षणासाठी सर्व विद्यार्थी अहमदाबादमधल्या भावनिर्झरमध्ये येत. या सर्व संस्थांची जननी म्हणजे तत्वज्ञान विद्यापीठ. पांडुरंग शास्त्रींनी अशी सूत्रबद्ध शिक्षण व्यवस्था प्रत्यक्षात आणली होती. आधुनिक शिक्षण पद्धतीला ते आव्हानच होतं.
पांडुरंगशास्त्री म्हणाले, आधुनिक कालातलं शिक्षण परीक्षालक्षी बनलं आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा पास होऊन पदवी प्राप्त करायची एवढाच विद्यार्थ्यांचा हेतू असतो. पुढे नोकरीधंद्यातही पदवीच्या सर्टिफिकेटवर त्यांची मिळकत अवलंबून असते. तो इंजिनियर, डॉक्टर नाहीतर वकील बनतो आणि विपुल धन कमवतो, यश संपादन करतो, कदाचित सत्ताही मिळवतो. परंतु असा परीक्षार्थी विद्यार्थी चांगला पुत्र, आदर्श पती, निष्ठावान देशप्रेमी आणि व्यवहारात प्रामाणिक निघेलच याची शाश्वती देता येत नाही, कारण त्याला मिळालेलं परीक्षालक्षी शिक्षण त्याची खऱ्या अर्थानं जडणघडण करण्यासाठी उपयुक्त ठरत नाही. म्हणूनच पांडुरंग शास्त्रींनी पदवी नसलेली शिक्षण व्यवस्था अंमलात आणली होती. जीवनप्रज्ञा विद्यालयांमधून इंग्रजी, संस्कृत आणि हिंदी या तीन भाषा शिकवल्या जात होत्या. कृषीविद्या, व्यवहारातील आवश्यक अर्थशास्त्र, समाजशास्त्र, सामान्य ज्ञान यांचं शिक्षण या संस्थांमधून दिलं जात असे. त्या जोडीला विद्यार्थ्याला गृहउद्योग आणि लघुउद्योग याचंही शिक्षण मिळत होतं. शंकरराव पाध्ये म्हणाले, दादा, या जीवनप्रज्ञा विद्यालयातला विद्यार्थी खऱ्या अर्थानं सुसंस्कारित बनतो. तो नारायणोपनिषद किंवा श्रीसुक्तम यातले मंत्रही म्हणतो. त्यानं विविध भाषांवर प्रभुत्व मिळवलेलं असतं. त्याचं व्यवहारज्ञान उत्तम होतं आणि मुख्य म्हणजे तो रिकाम्या वेळात लघुउद्योगही करू शकतो. किती परिपूर्ण शिक्षण व्यवस्था आहे ही. खरंय पाध्ये. आदिवासींसाठीही अशी विद्यालयं सुरू करण्याचा विचार आहे, जेणेकरून गावकुसात कट्ट्यावर बसून टवाळक्या करीत दिवस ढकलणारा आदिवासी तरुण खऱ्या अर्थानं सुसंस्कृत बनेल आणि जोडीला लघु उद्योग करून स्वतःचं पोटही व्यवस्थित भरू शकेल. पण अजून फार मोठा बदल मला अपेक्षित आहे. शिक्षण क्षेत्रात महान क्रांती घडून आली पाहिजे. आज खऱ्या अर्थानं त्याची गरज आहे. बघू कसं यश मिळतंय ते. पण आज तरी मी त्या बाबतीत समाधानी नाही. एकदम पांडुरंगशास्त्री जागचे उठले. म्हणाले, चला, पुष्कळ वेळ बोलत बसलो. सकाळी भुवनेश्वरला जाऊन यायचं आहे, लगेच मुंबईला परतायचं आहे. पाध्येही उठले. दोघेही बरोबर चालू लागले. नदीच्या काठावरची पाऊलवाट नागमोडी वळण घेत दगडी पुलाच्या दिशेनं गेली होती. चंद्रप्रकाशात ती वाट सुस्पष्ट दिसत होती. त्या वाटेवरून जाताना पाध्येने विचारलं, दादा, आता पुन्हा केव्हा यायचं रोयाला? बॅटरी संपली की. बॅटरी? पाध्ये, तुला माहीत नाही का? मला ऊर्जेचा स्रोत पांडुरंग पंतांच्या समाधीस्थळी मिळतो. इथूनच पुढच्या कार्यासाठी स्फूर्ती घेऊन मी मुंबईला जात असतो आणि बॅटरी संपली की रिचार्ज करण्यासाठी इकडे येत असतो. त्यांच्या उत्तरानं शंकरराव पाध्ये हलकेच हसले. मग म्हणाले, खरं म्हणजे रिचार्ज होण्यासाठी इकडे येण्याची तुम्हाला काहीच आवश्यकता नाही. पण खरंच विचारतो, पुन्हा केव्हा येणार इकडे? म्हणजे मी सुद्धा तेव्हा इथे येईन.
अलीकडे काहीच सांगता येत नाही पाध्ये. खरं म्हणजे रोह्याला यायला मला नेहमीच आवडतं. इथे मनाला शांतता लाभते, जुने दिवस आठवतात, गावाचंही मला भरभरून प्रेम मिळतं. तुम्हाला माहिती आहे ना, जपानहून परतल्यानंतर या रोहेकरांनी माझा मोठा सत्कार केला होता. हो, आठवतंय ना चांगलं. पाध्ये, रोह्याला आलं ना की माझं बालपण मला पुन्हा गवसतं. वाटतं इथून कुठे जाऊ नये, निसर्गात राहून आनंद घ्यावा, असं मनसोक्त चांदण्यात भटकावं. पण वैयक्तिक सुखाचा विचार आता फार काळ टिकत नाही. समाजाच्या सुखातच आता मला सुख लाभतं. अशा तऱ्हेनं गप्पा मारत ते घरी येऊन पोचले. घरी पोचल्याबरोबर पांडुरंग शास्त्री अंथरुणाकडे गेले. सकाळी लवकर उठून त्यांना भुवनेश्वरला जायचं होतं. पांडुरंग शास्त्रींनी कंदील पेटवला आणि तो घेऊन ते बाहेरच्या खोलीत आले. तिथेच एका सोफ्यावर निर्मलाताई शिणावून बसल्या होत्या. गेल्या तीन दिवसाची दगदग त्यांच्या मुद्रेवरून स्पष्ट दिसत होती. पांडुरंग शास्त्रींनाही पुष्कळ दगदग झाली होती. ते अतिशय थकून गेले होते. त्यांनाही विश्रांतीची आवश्यकता होती. परंतु विश्रांती न घेता ते जेव्हा कंदील घेऊन बाहेरच्या खोलीत आले तेव्हा निर्मलाताईंना आश्चर्य वाटलं. त्या म्हणाल्याही, अहो कंदील कशासाठी आणलाय दिवे असताना? आता काही दिवे जायचे नाहीत म्हटलं. दिवे जातील म्हणून नाही आणला कंदील. मग कशासाठी आणला? जरा बाहेर जाऊन येतो. आत्ता? अहो तीन दिवसात केवढे श्रम झालेत, आता थोडी विश्रांती घ्या. खरोखर त्या तीन दिवसात सर्वांचीच धांदल धावपळ झाली होती. दिनांक तेवीस, चोवीस आणि पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तर या तीनही दिवशी तत्वज्ञान विद्यापीठाच्या आवारात पांडुरंग शास्त्रींनी प्रथमच भक्तिसभेचं आयोजन केलं होतं. संपूर्ण भारतात जे स्वाध्यायी कार्यरत होते ते या तीन दिवसात पहिल्यांदाच एकत्र आले होते. जणू छोटा कुंभमेळाच विद्यापीठात भरला होता. मुंबई, कच्छ, सौराष्ट्र, गुजरात, गढवाल, अलाहाबाद, राजस्थान इत्यादी प्रांतांमधून जवळपास चार हजार स्वाध्यायी प्रतिनिधी भ्रातृभावानं एकत्र आले होते. त्यांच्यामध्ये न्यायाधीश, उच्च सरकारी अधिकारी, विद्वज्जन, त्याचबरोबर कापड गिरणी मालक, व्यापारी, डॉक्टर, इंजिनियर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट, प्राध्यापक, शिक्षक, नोकरदार आणि शेतकरीसुद्धा होते. भक्तिसभेच्या या तीन दिवसात चर्चा, परिसंवाद, भक्तिफेरीसाठी जाणाऱ्या विविध विभागातल्या कार्यकर्त्यांचं अनुभवकथन अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. पांडुरंग शास्त्रींचं प्रवचन आणि प्रेरणादायी मार्गदर्शन हा मुख्य भाग होताच. पहिल्या दोन दिवसात पांडुरंग शास्त्रींनी अतिशय प्रभावी प्रवचन केलं होतं. भक्तिसभेच्या तिसऱ्या दिवशी संस्कृती सेनेनं त्या कृतिशील वीरांना उद्देशून त्यांनी म्हटलं होतं, आज मी भारतीय वैदिक संस्कृतीच्या प्रसारासाठी कटिबद्ध होणाऱ्या माझ्या बांधवांना नमस्कार करतो. या भक्तिसभेमध्ये सम्मिलित होऊन आपण एकमेकांच्या आणखी जवळ आलो आहोत. इथे कोणी मराठी नाही, गुजराती नाही, सौराष्ट्री नाही, राजस्थानी नाही किंवा कोणी कच्छी नाही. आपण सर्वजण एकाच भगवंताची लेकरं आहोत. आपण त्याच नात्यानं काम करत आहोत. आपल्या या बंधुभावनेचं आणि वृत्तीचं रक्षण भगवान सदैव करो अशी मी त्याच्या चरणी प्रार्थना करतो. भगवान आपला सेनापती आहे आणि त्याचे सैनिक म्हणून आपण काम करायला हवं. अशा तऱ्हेनं पांडुरंग शास्त्रींनी त्या चार हजार स्वाध्यायी बांधवांना आणखी प्रोत्साहित केलं होतं. त्यानंतर पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाला होता. सर्व स्वाध्यायी बांधवांना भगवान योगेश्वराची प्रतिकृती प्रसादाच्या रूपानं एका संदेशासहित भेट देण्यात आली. त्यावर लिहिलं होतं, हे प्रभो, तुझसे जो मिलेगा उसका सहर्ष स्वीकार करूंगा. हे प्रभो, मुझे तेरा बनकर जीने दो. हे प्रभो, मुझे तुझ में मिला दो. पांडुरंग शास्त्रींनी भगवान योगेश्वराच्या रूपानं भगवंताचं नवरूप उभं केलं होतं. त्या रूपात भगवान श्रीकृष्ण, येशू ख्रिस्त आणि मोहम्मद पैगंबर यांचा अंश साकार झाला होता. मानवनिर्मित धर्मभेद छेदून अशा तऱ्हेनं परमेश्वराचं नवं अनोखं रूप धारण केलं होतं. पांडुरंग शास्त्रींनी त्याला योगेश्वर म्हणून संबोधलं होतं. त्या योगेश्वराचीच प्रतिकृती सर्वांना देण्यात आली होती. देशभरातून आलेले ते चार हजार स्वाध्यायी प्रतिनिधी आपापल्या गावी निघून गेले होते. विद्यापीठात पुन्हा नेहमीसारखी सामसूम झाली होती. तीन दिवस गजबजून गेलेलं तत्वज्ञान विद्यापीठ सुनं सुनं पडलं होतं. विद्यापीठाची भूमी श्रांत झाली होती. पांडुरंग शास्त्री, निर्मलाताई हे सुद्धा थकून गेले होते. दोघांनाही विश्रांतीची नितांत आवश्यकता होती. तरी पण विश्रांती घ्यायची सोडून पांडुरंग शास्त्री आता कंदील घेऊन बाहेर निघाले होते. म्हणून निर्मलाताई म्हणाल्या, मी तर बाई थकून गेले, तुम्ही थकला आहात, आता आधी झोप घेतलेली बरी. निर्मलाताईंनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीही कंदील घेऊन ते आत्री छायातून बाहेर पडले. ते कुठे आणि कशासाठी निघाले आहेत याचा निर्मलाताईंना कोणताच अंदाज बांधता येईना. बाहेर अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. कंदिलाच्या उजेडात त्या अंधारातून वाट काढत पांडुरंगशास्त्री एके ठिकाणी जाऊन थांबले. कंदील जमिनीवर ठेवला आणि तिथेच त्यांनी बैठक मारली. तिथल्या भूमीवर कित्येक झाडाझुडपांनी माना टाकल्या होत्या. काही वेली भुईसपाट झाल्या होत्या. त्या वेलींना गोंजारत पांडुरंगशास्त्री पुटपुटायला लागले, माझ्या बांधवांनी तुम्हाला पायाखाली तुडवलं, ते अडाणी होते, त्यांच्या वतीनं मी तुमची क्षमा मागतो, त्यांनाही तुम्ही क्षमा करा. याप्रमाणे त्यांनी वल्लरींची मनोभावे क्षमा मागितली. त्यांचं अंतःकरण त्यावेळी सद्गदित होऊन गेलं होतं. नेत्रात अश्रू जमा झाले होते. नेत्रांच्या कडांमधून अश्रूंचे काही थेंब त्या मृतवत वेलीवर पडले.
जणू त्या थेंबांनी त्या वेलींना पुन्हा जीवन प्राप्त होणार होतं. पुन्हा त्या वेलींना कुरवाळून पांडुरंग शास्त्री तिथून उठले आणि हातात कंदील घेऊन हलक्या पावलांनी आपल्या निवासस्थानाकडे निघाले. वाटेत सहजगत्या त्यांनी योगेश्वर मंदिराकडे वळून पाहिलं. ते मंदिर देखील अंधारात लपेटून गेलं होतं. गाभाऱ्यातून बाहेर पडणारा मिळमिळता उजेड फक्त मंदिराचं अस्तित्व दर्शवित होता. दोन वर्षापूर्वीच पांडुरंग शास्त्रींनी या योगेश्वर मंदिराची प्रस्थापना केली होती. इतकी वर्ष पांडुरंग शास्त्री योगेश्वराचं अनोखं रूप स्वाध्यायांना समजावीत होते, मूर्तीपूजेचं महत्त्व पटवून देत होते, परंतु अशा कोणत्याच मूर्तीची त्यांनी प्रस्थापना केली नव्हती. या गोष्टीची जेव्हा त्यांना जाणीव झाली तेव्हा त्यांनी योगेश्वर मंदिर उभारण्याचा संकल्प सोडला. यथावकाश मंदिर उभं राहिलं. पांडुरंग शास्त्रींना अभिप्रेत असलेलं मंदिर. मशिदीची जिथे स्वच्छता होती, चर्चची भव्यता होती आणि हिंदूंची मूर्तीपूजा होती. मंदिराचं बांधकाम पांडुरंग शास्त्रींच्या विचारानं आणि देखरेखीखाली करण्यात आलं होतं. विद्यापीठाच्या वरच्या बाजूला बांधलेल्या त्या योगेश्वर मंदिरात जाण्यासाठी लाल राजस्थानी दगडाच्या पायऱ्या करण्यात आल्या होत्या. पायऱ्या चढून वर गेलं म्हणजे दक्षिणोत्तर भव्य सभामंडप होता. सभामंडपात डाव्या बाजूला मोठा गाभारा होता. त्या गाभाऱ्यात योगेश्वर, भगवान शंकर आणि गणपतीसह पार्वती माता अशा तीन मोठ्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली होती. प्रत्येक मूर्ती बनवण्यापूर्वी ती पांडुरंग शास्त्रींनी मनात अगोदर साकार केली होती. मूर्ती मनात साकार झाल्यानंतर ती राजस्थानी कारागिरांकडून करून घ्यावी असं पांडुरंग शास्त्रींना मनोमन वाटलं. सकाळी हा विचार मनात आला आणि संध्याकाळी ते राजस्थानला जाणाऱ्या आगगाडीत बसले देखील. नेहमीप्रमाणे मनात निश्चित ठरलेल्या गोष्टीची अंमलबजावणी त्यांनी वेगानं केली होती. ते तातडीनं जयपूरला गेले होते आणि एका कुशल कारागिराकडून यथावकाश त्यांनी तीन देवांच्या संगमरवरी मूर्ती बनवून घेतल्या होत्या. मूर्ती घडत असताना पांडुरंग शास्त्रींनी मूर्तीमधल्या बारीक सारीक जागा, हावभाव, आभूषणं, शस्त्र या साऱ्या गोष्टी जातीनं लक्ष घालून स्वतःला भावल्या तशा करवून घेतल्या. शिल्पकाराला सूचना देण्यासाठी एकंदर सतरा वेळा ते जयपूरला गेले होते. त्या शिल्पकारानं देखील आपली सारी कला पणाला लावली होती, इतकी की त्यानंतर तशा मूर्ती बनवण्याची अनेक कामं त्या शिल्पकाराकडे आली होती, परंतु तो तशा मूर्ती पुन्हा घडवू शकला नव्हता. अखेर त्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा दिवस उजाडला. प्रथम शुक्ल यजुर्वेदानं प्राणप्रतिष्ठा करण्याचं पांडुरंग शास्त्रींनी ठरवलं. महर्षी याज्ञवल्क्यांनी हा शुक्ल यजुर्वेद नव्यानं उभा केला होता. याज्ञवल्क्य ऋषींविषयी पांडुरंग शास्त्रींच्या मनात अत्यंतिक आदरभाव होता. तो आदरभाव प्रकट करण्यासाठी त्यांनी शुक्ल यजुर्वेदी ब्राह्मणांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्याचं ठरवलं होतं. परंतु पांडुरंग शास्त्रींच्या आत्याच्या यजमानांनी ऐन प्राणप्रतिष्ठेच्या वेळी त्यांना विरोध केला. ते रागानं म्हणाले, तू सर्वांना गीता शिकवतोस, तुला हे माहीत पाहिजे.
काय चुकलं ते सांगाल की नाही? अरे, प्राणप्रतिष्ठा स्वसाखेनं करावी, आपण सर्व निर्णय सिंधू. पांडुरंगशास्त्री मध्येच म्हणाले, मला तुम्ही पुरावा द्या, निर्णय सिंधूतून तसं प्रमाण दाखवून द्या. पांडुरंगशास्त्रीने त्यांना निर्णय सिंधू दिला. तीन तास त्यांनी व्यतीत केले, पण त्यांना काही प्रमाण मिळालं नाही. आत्याचे यजमान तेव्हाच म्हणाले, ग्रंथात नसेलही पण रूढी तर आहे ना. मी रूढी मानित नाही. आणि शुक्ल यजुर्वेदीच्या हस्ते पांडुरंग शास्त्रीने प्राणप्रतिष्ठा विधी पार पाडला. योगेश्वराची मूर्ती घडवताना देखील काहींनी रूढीचा प्रश्न उपस्थित केला होता. उजव्या हाताच्या तर्जनीमध्ये चक्र धरलेला योगेश्वराचा डावा पाय पुढे होता. तशा मूर्तीकडे पाहून रूढीवादी मंडळी पांडुरंग शास्त्रींना म्हणाली, अहो ही गोष्ट शास्त्रात बसत नाही, देवाचा उजवाच पाय पुढे हवा. तसं कुठं सांगितलंय, मला दाखवा पाहू. सांगितलेलं नाही, पण तशी प्रथा आहे. मी अशा प्रथा किंवा रूढी मानित नाही. साधं लॉजिक आहे की उजव्या हाताचं चक्र सोडायचं असेल तर डावा पायच पुढे येणार, उजवा पाय कसा पुढे येईल? पांडुरंग शास्त्रींचं म्हणणं योग्यच होतं. उजव्या हातानं गोलंदाजी करताना किंवा गोळाफेक करताना डावाच पाय पुढे येत असतो आणि डाव्या हातानं या गोष्टी करताना उजवा. योगेश्वराच्या उजव्या हातात चक्र होतं, म्हणजे स्वाभाविकच डावा पाय पुढे यायला हवा होता. पांडुरंग शास्त्रींनी त्याप्रमाणे मूर्ती करून घेतली होती. तर्कशास्त्राचा त्यांनी पुरेपूर वापर केला होता. त्यावर आता रूढीप्रिय लोकांनी शंका उपस्थित केली होती, परंतु पांडुरंग शास्त्रींनी त्यांना निरुत्तर केलं होतं. साध्या साध्या गोष्टीसाठी पांडुरंग शास्त्रींना असं झगडावं लागत होतं, पण त्यातूनच पुढे कार्य उभं राहत होतं. मंदिरही त्याच पद्धतीनं उभं राहिलं होतं. अंधारातून वाट काढत असताना आता त्यांची दृष्टी सहजगत्या योगेश्वर मंदिराकडे गेली. योगेश्वराला त्यांनी मनोमन नमस्कार केला आणि मग हलक्या पावलांनी ते हातातला कंदील सावरत आपल्या निवासस्थानाकडे निघाले. कंदिलाची ज्योत त्यावेळी मोठी झाली होती. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.